उन्हाळ्यामध्ये जेवताना आपण चपाती खाण्यापेक्षा ज्वारीची भाकरी खातो, परंतु ज्वारीच्या पिठापासून आपण फक्त भाकरीच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे पदार्थ बनवू शकतो. त्याचबरोबर ज्वारीच्या पिठाचे हे आप्पे बनवत असताना आपण यामध्ये उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे खूप सारे असे इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड केलेले आहे, जेणेकरून हे आपले आप्पे हे फक्त आप्पेच नाही तर पौष्टिक असे आप्पे तयार झालेले आहे. त्यासोबत ही ओल्या नारळाची चटणी देखील तयार केलेली आहे. रोज रोज दही आपण आहारामध्ये उन्हाळ्यामध्ये समाविष्ट करतो. हे दही आपण वेगवेगळ्या प्रकारे देखील आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. अशा पद्धतीने आप्प्यामध्ये ते तयार करताना देखील दह्याचा यूज केलेला आहे. ही ओल्या नारळाची चटणी करताना देखील आपण दह्याचा यूज केलेला आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्स आहेत, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आपण मौसूत हलके जाळीदार ज्वारीच्या पिठाचे आप्पे आणि ओल्या नारळाची चटणी करत आहोत. त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं. आपलं रोजचं जे ज्वारीची भाकरी करण्यासाठी पीठ घेतलेलं आहे तेच घेतलेलं आहे. त्यानंतर एक पिकलेला लाल टोमॅटो घ्यायचा आहे. छान असा पिकलेला टोमॅटो घ्या. त्यानंतर या ठिकाणी एक मोठ्या साईजची काकडी आपण छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती किसून घ्यायची आहे. आता या काकडीमध्ये पाणी असतं, त्यामुळे नंतर पाणी टाकताना ते थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं आहे. आता या ठिकाणी आपण यामध्ये एक सिक्रेट चटणी करून टाकणार आहोत, त्यासाठीचं वाटण करूया. यामध्ये सुरुवातीला घेतलेलं आहे लसूण, त्यानंतर अद्रक, त्याचबरोबर आपण 5 ते 6 हिरवी मिरची, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी मिक्सरमध्ये छान असं आपल्याला हे फाईन असं वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा नाही, हलकंसं कोरडंच आपण हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ही जी चटणी तयार केली ती चटणी आपण यामध्ये टाकूया. त्यानंतर यामध्ये आणखीन कोणकोणते इन्ग्रेडियंट्स तुमच्या आवडीप्रमाणे देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. या चटणीमध्ये तुम्ही हवं तर पुदिना देखील घेऊ शकता, परंतु तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पुदिना या ठिकाणी स्किप केला तरीही चालणार आहे. या ठिकाणी मी पुदिना वापरलेला नाही. त्यानंतर आपण ही जे इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड केलेले आहे ते व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे, कारण काकडी आणि टोमॅटोमध्ये पाणी असतं, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल यासाठी आपण हे अगोदर मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं पाऊण चमचा एवढं मीठ. थोडंसं कमी वाटतंय त्यामुळे वरती थोडंसं पाव चमचा एवढं मीठ टाकले, म्हणजे एकूण 1 चमचा एवढं मीठ आपण या ठिकाणी यूज केलेलं आहे. आता मीठ देखील या कोरड्या पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर सर्वात शेवटी कांदा वापरायचा आहे, कारण कांदामुळे पाणी सुटतं बऱ्याचदा पिठाला, त्यामुळे कांदा ॲड करताना सर्वात शेवटी करा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि व्यवस्थित असं आपण हे भांडं स्वच्छ करून घेतलं, ते पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. अगदी व्यवस्थित असं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता या मध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. एकूण मी या ठिकाणी फक्त 1 ते 1.25 कप एवढंच पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये 4 ते 5 चमचे अगदी घट्टसर, ताजं, फ्रेश आणि आंबट नसलेलं दही टाकणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला पाणी टाकताना बेताचंच पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये शक्यतो प्रत्येकाच्या घरी हे दही हे असतंच असतं. आपण दुपारच्या जेवणामध्ये दह्याचा वापर करतो, ताकाचा वापर करतो, त्यामुळे यामध्ये आपण हे पीठ छान असं हलकं फुलकं व्हावं यासाठी आपण दह्याचा वापर करत आहोत. तुम्ही पाणी न टाकता पूर्णपणे ताक जर असेल तर पूर्णपणे ताकाचाच वापर केला तरीही चालणार आहे, परंतु ताक घेताना तुम्ही आंबट घेऊ नका, फ्रेश ताक घ्या. त्याचबरोबर दही घेत आहोत, त्यामुळे मी अगोदर पाणी टाकून हे पीठ मिक्स करून घेतलं. त्यानंतर पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो 4 ते 5 चमचे अगदी घट्टसर आणि फेटून घेतलेलं दही घ्यायचं आहे. या ठिकाणी घट्टसर आणि फेटलेलं दही मी यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आता बॅटरची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची असायला हवी हे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आता समजा तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये नाही, वर्षभर केव्हाही हे पिठाचे आप्पे करून खाणार आहात आणि तुमच्याकडे घरात जर दही नसेल तर छान असं कडकडीत तेलाचं मोहन करायचं. साधारणतः 2 ते 3 चमचे मोहन करायचं आणि ते मोहन यामध्ये टाकायचं. तेलाचं मोहन टाकलं की हे पीठ देखील हलकं आणि जाळीदार होतं. आता दही टाकल्यानंतर छान असं फेटून घ्यायचं. जेवढं जास्त फेटून घेशाल तेवढं पीठ हे हलकं होतं आणि तयार होणारे आप्पे हे हलके आणि जाळीदार होतात. आप्पे पात्रामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे छान असं आप्पे तयार करण्यासाठीचं जे बॅटर तयार केलेलं आहे ते टाकणार आहोत. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, छान अशी घट्टसर मी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने सर्व आप्पे पात्रामध्ये मी हे बॅटर टाकून घेत आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवर झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित असं 10 मिनिटासाठी एका बाजूने आप्पे छान असे तळून घ्यायचे, भाजून घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या बाजूने करून द्यायचे. आता या ठिकाणी 5 ते 10 मिनिटं झालेले आहे. हे पीठ देखील छान असं फुगलेलं आहे. आता आपण याची जी वरील बाजू आहे ती तळाकडील बाजूला करून देणार आहोत. या ठिकाणी एका बाजूने अगदी व्यवस्थित असे आपले आप्पे हे भाजून झालेले आहे. या ठिकाणी मी हे आप्पे भाजण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलाऐवजी साजूक तुपाचा वापर देखील करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपण त्याची जी वरील बाजू आहे ती तळाकडील बाजूला करून देणार आहोत. या अगोदर मी खूप सारे आप्पे जे प्रकार जे आहेत ते यूट्यूबवर शेअर केलेले आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. खूप सारे आप्पे असतील, रव्याचे आप्पे असतील, कॉर्नफ्लोअर आप्पे असतील, मक्याचे आप्पे असतील किंवा इतरही अनेक आप्पे तयार करण्याचे जे प्रकार आहेत ते मी यूट्यूबवर अपलोड केलेले आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. कोबीचे असतील, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे आप्पे आहे जे मी या अगोदर यूट्यूबवर अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं आपण हे तळाकडील बाजूला घेतल्यानंतर पुन्हा एकदा मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायचं आहे आणि छान असे हे आप्पे लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. आता आपले आप्पे तयार होत आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. या ठिकाणी खोबरं टाकलेलं आहे, त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीर, अद्रक टाकलेलं आहे. छान असं आपण हे वाटून घेणार आहोत. या ठिकाणी लसूण देखील टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. अगदी थोडीशी पाव चमचा या ठिकाणी मी साखर देखील यामध्ये यूज करणार आहे, अर्धा ते पाव चमचा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला झाकण लावायचं आणि अगदी व्यवस्थित असं हे बारीक वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपण अगोदर सुकं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दही टाकणार आहोत. बऱ्याचदा वर्षभर मी फुटाणा डाळ टाकून ही जी चटणी आहे ती वाटते, परंतु उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण दुपारच्या जेवणामध्ये दह्याचा वापर जास्त क्वांटिटीमध्ये करत असतो, त्यामुळे या ठिकाणी मी दही टाकून ही चटणी छान अशी वाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी फुटाणा डाळ देखील यूज करू शकता. आता दही टाकल्यानंतर देखील मी पुन्हा एकदा अगदी पाव कप एवढं पाणी टाकलं होतं आणि छान असं फाईन अशी आपण ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढणार आहोत. तोपर्यंत आपण फोडणी पात्रामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. या चटणीला छान अशी आपण फोडणी देणार आहोत. आता फोडणीशिवाय देखील ही चटणी अशी देखील खायला छान लागते, परंतु फोडणी दिल्यानंतर ती आणखीनच खमंग लागते. त्यामुळे याच्यावर छान अशी मी फोडणी देणार आहे. त्यासाठी 2 ते 2.5 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ही चटणी करताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कमीत कमी पाण्याचा वापर करून छान अशी घट्टसर ही वाटून घेतलेली होती. त्यानंतर तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं टाकलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि लाल सुक्या मिरच्या मी या ठिकाणी यूज करणार आहे. आता तुम्हाला जर यामध्ये कापून मिरची टाकायची असेल ती देखील टाकू शकता. मी लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहे. छान अशी फोडणी आपली तळून तयार झालेली आहे. त्यानंतर ही फोडणी आपण यावर टाकणार आहोत. या फोडणीमध्ये तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता, परंतु कोथिंबीर मी वाटण्यासाठी घेतलेली होती, त्यामुळे मी फोडणीमध्ये घातलेली नाही. हे पहा, छान अशी खमंग फोडणी आपण यावर दिलेली आहे आणि आपली ही ओल्या नारळाची दही घालून केलेली चटणी तयार झाली आहे. अगदी छान अशी दिसत आहे, चवीला तर खूपच छान अशी झालेली असणार आहे. त्यामुळे आता आपण आप्पे तयार झाले की नाही ते चेक करणार आहोत. हे पहा, आता ही जी फोडणी आहे ती देखील आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून देणार आहोत. चटणी आपली तयार झालेली आहे. आता आप्पे देखील तयार होत आलेले आहे. ते झाले की नाही आपण ते चेक करणार आहोत. हे पहा, चटणी अगदी घट्टसर अशी तयार झालेली आहे.
आता ही चटणी जी आहे ती आपण ती बाजूला ठेवून देणार आहोत आणि आप्पे जर तयार झाले असतील ते गरमागरम आपण ताटामध्ये सर्व करणार आहोत. हे पहा, अगदी छान असे आपले हे आप्पे बनवून तयार झाले आहे. सर्व आप्पे तयार झालेले आहे. या ठिकाणी गॅस बंद करणार आहोत आणि हे आप्पे आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. या ठिकाणी आप्पे त्यानंतर ओल्या नारळाची दही घालून केलेली चटणी ठेवणार आहे. त्याचबरोबर मी यासोबत थंडगार अगदी फ्रीजमधला चिल्ड दही देखील घेतलेला आहे, जे तुम्ही आप्पे आणि चटणीसोबत देखील खाऊ शकता. अगदी छान अशी आपली ही रेसिपी तयार झाली आहे. उन्हाळा स्पेशल अगदी झटपट, त्याचबरोबर कोणतीही पूर्वतयारी न करता, कोणतंही पीठ भिजत घालून न ठेवता झटपट अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीची पौष्टिक ही नाश्त्यासाठीची रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि यूट्यूबवर Kavita's Kitchenला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या नवनवीन रेसिपीज माझ्या पाहायला विसरू नका. अगदी छान अशी जाळीदार हे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अगदी छान असे आपले हे आप्पे बनवून तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.